हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. इथे सह्याद्री सुरभी कुंजमध्ये एक महिन्यापूर्वी आम्ही काही भाज्या लावल्या होत्या. तर पावसामध्ये काय काय भाज्या आल्यात पहा. हा आहे दुधी भोपळा, दुधी भोपळ्याचा वेल आहे हा. वरती तो दिसतोय तो लाल भोपळा आहे. नंतर हे जे दोन वेल आहेत हे गोसावळ्याचे. हे बघा गोसावळे. त्याच्यानंतर हा इथे चवळीचा वेल आहे. त्यानंतर इथे ही लाल भाजी आहे. आता ही संपत आली, 3-4 वेळा काढली आम्ही ही भाजी.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा. काय काढताय माताजी तुम्ही?
आम्ही लाल भाजी काढतो.
अजून इथे आहे गवारी. हे बघा गवारीची भाजी.
लाल माठ.
लाल माठ, लाल माठाची भाजी. नंतर काकडीचे वेल आले आहेत, फुलं लागली आहेत.
लाल माठाच्या भाजीची चौथ्यांदा वेल आहे आणि चौथ्यांदा काढत आहे.
चौथ्यांदा लाल भाजी काढतो आम्ही. आणि पालक आहे, पालक पण आता संपत आला, दाखवते मी. ही जी आहे ही मुळ्याची भाजी आहे आणि हा आहे हा पालक आहे, आता संपत आला. हरे.
वन्देऽहं.